मित्रांनो, दिवसेंदिवस हवामानामध्ये खूप प्रतिकूल असा बदल होत आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस पडत नाही आणि उन्हाळ्यामध्ये खूप सारा पाऊस होतो, गारपीट होते. तर मित्रांनो, साहजिकच शेतकऱ्यांना आता हवामान बदलानुसार आपल्या शेतीमध्ये सुद्धा पीक पद्धतीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशीच एक योजना आहे जी महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवण्याचा महाराष्ट्र सरकारचा मानस आहे. तर मित्रांनो, सतत होणाऱ्या हवामान बदलामुळे हवामान आधारित शेती पद्धतीचा अवलंब करणे, जलसंधारणाची साधने सुधारणे, तसेच शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोकरा ही योजना महाराष्ट्र शास शासनाने राबवण्याचा निर्णय राज्यामध्ये घेतलेला आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोकरा ही शासनाची शेतकऱ्यांसाठी राबवण्या राबवल्या जात असलेली अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमार्फत शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये, तंत्रज्ञानामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना सक्षम बनवणे बनवणे जेणेकरून ते त्यांच्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेतील, त्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होईल व या सर्व बाबीचा परिणाम म्हणून मित्रांनो, शेतकरी निश्चितच आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल व काही अंशी या ठिकाणी रोजगार निर्मिती सुद्धा होईल.